रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna चॅनलवर तुमचं खूप स्वागत करते. आज आपण खूप इंटरेस्टिंग फॅक्ट समजून घेणार आहोत की जेव्हाही म्युच्युअल फंडचे ॲडव्हर्टाईज आपण ऐकतो तेव्हा एक लाईन आपण ऐकतो, ती म्हणजे की mutual fund investments are subjected to market risk, please read the scheme related documents carefully. याचा अर्थ काय? तर आज हीच इन्फॉर्मेशन आपण समजून घेणार आहोत. तर पहा की कोणताही म्युच्युअल फंड जेव्हा मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो तर त्यावेळी तो मार्केटमध्ये येताना काही थीम ठरवून येतो की जसं की कुठल्या पर्टिक्युलर मार्केट कॅप साईजमध्ये ते इन्व्हेस्टमेंट करणार आहे, की जसं स्मॉल कॅप कंपनीमध्येच इन्व्हेस्टमेंट करणार आहे किंवा मीडियम कॅप, मिड कॅप साईजच्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहे किंवा लार्ज कॅप म्हणजे ब्ल्यू चिप कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहे. तर ही एक आहे कॅप म्हणजे मार्केट कॅप साईजवरची थीम. दुसरं म्हणजे जसं की असू शकते की व्हॅल्यू कंपनीज, की आज तर जो बिझनेस आहे किंवा आज त्या पर्टिक्युलर शेअरची प्राइस कमी वाटते, परंतु उद्या जाऊन हा बिझनेस प्रचंड मोठा होणार आहे असं त्या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडाला वाटतं. तर अशा काही सेट ऑफ कंपनीज याच्यामध्ये निवडल्या जातात, सेट ऑफ बिझनेस यामध्ये निवडले जातात आणि त्याच्यामध्ये त्या थीमवर ही इन्व्हेस्टमेंट केली जाते. तर याला काही हे व्हॅल्यू फंड्स असतात. तिसरं म्हणजे की सेक्टर स्पेसिफिक थीम, की जसं काही पर्टिक्युलर बँकिंग सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट केली जाते किंवा एनर्जी सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट केली जाते, इनोव्हेटिव्ह फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट, इनोव्हेटिव्ह कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट केली जाते. तर अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या थीम बेसवर ह्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट केली जाते म्युच्युअल फंड्सतर्फे. तर ही सगळी माहिती ह्या स्कीम रिलेटेड डॉक्युमेंट्समध्ये दिलेली असते. त्याचबरोबर पुढची गोष्ट आहे म्हणजे NAV. तर पहा की जेव्हा कोणतेही म्युच्युअल फंड्स मार्केटमध्ये येतात तेव्हा त्याचं जे प्रत्येक युनिट जे आहे ते NAV म्हणजे नेट ॲसेट व्हॅल्यूच्या नावाने त्याचं प्रत्येक युनिट जे आहे ते मार्केटमध्ये विकलं जातं. तर त्याची जी फेस व्हॅल्यू असते ती 10 रुपये, म्हणजे एखादा गुंतवणूकदार आहे तो जेव्हा 1 लाख रुपये गुंतवणूक करेल तर तेव्हा 1 लाख भागिले 10 ही फेस व्हॅल्यू म्हणजेच असा याचा सरळ सरळ अर्थ आहे.
10,000 युनिट्स त्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
तर पहा की जेव्हा कोणताही नवीन फंड मार्केटमध्ये येतो तेव्हा तुमच्या माझ्यासारखे अनेक गुंतवणूकदार या पर्टिक्युलर म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतात आणि त्यामधून हे सगळे पैसे जे आहेत ते ठरलेल्या सेट ऑफ कंपनीजमध्ये ते त्या फंडशी गुंतवणूक केली जाते आणि मग त्या ज्या काही पर्टिक्युलर कंपन्यांमध्ये ही गुंतवणूक केली जाते तो बिझनेस पुढे जसा काही कमी किंवा जास्त होईल त्याच पद्धतीनुसार हे NAVची व्हॅल्यू जी आहे ती कमी किंवा जास्त होत राहते. तर मी काय करते की तुम्हाला थोडं स्क्रीनमध्ये दाखवते की जसं की टाटा डिजिटल फंड हा नावाचा एक फंड आहे. तर पहा, या टाटा डिजिटल फंडामध्ये काय झालं की 28 डिसेंबर 2015 मध्ये हा फंड लॉन्च झालेला आहे आणि याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर पूर्णतः अभ्यास करून फंड मॅनेजरने, म्हणजे हा टाटा AMCचा फंड आहे आणि पूर्णतः अभ्यास करून ह्या काही कंपन्या ज्या आहेत IT मधल्या, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी सेक्टरमधल्या, त्या कंपन्यांमध्ये ही गुंतवणूक केलेली आहे. तर इथे तुम्ही जर पाहिलं तर किती क्वांटिटी याच्यामध्ये घेतली जाते ही सगळी माहिती मंडळी ही फॅक्टशीट म्हणजे प्रत्येक म्युच्युअल फंडाचं जे आहे ते फॅक्टशीट दर महिन्याला पब्लिश केलं जातं पर्टिक्युलर म्युच्युअल फंडकडून. तर ती पूर्ण माहिती ही इन्व्हेस्टरला, म्हणजे एवढी ट्रान्सपरन्सी म्युच्युअल फंडमध्ये प्रत्येक इन्व्हेस्टरला आहे की नक्की माझे पैसे कुठे गुंतवले जातात, ही पूर्ण माहिती तुम्ही कधीही या फॅक्टशीटमधून पाहू शकता. तर पहा इथे जसं मी सांगतेय तर त्या पद्धतीने ह्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत, जसं की इन्फोसिस आहे, टाटा कन्सल्टन्सी आहे, टेक महिंद्रा आहे, विप्रो आहे, HCL आहे, झोमॅटो आहे, L&T Mindtree आहे. तर इथे पाहिलं तर तुम्ही जवळपास 38 कंपन्या, तर पूर्णतः 38 कंपन्यांमध्ये ही गुंतवणूक इथे केलेली आहे. आणि याच्यामध्ये शिवाय याच्यामध्ये पर्सेंटेज जर व्हॅल्यू पाहिली म्हणजे सगळ्यात जास्त आज टाटा डिजिटल फंडाचा सगळ्यात जास्त विश्वास कुणावर आहे तर इन्फोसिस ही कंपनी खूप चांगल्या पद्धतीने काम करेल असं त्यांना वाटतंय आणि म्हणूनच त्यांनी जवळपास 100 रुपयामधले 19 रुपये जे आहेत, 19 रुपये 83 पैसे एवढी गुंतवणूक जी आहे ती इन्फोसिस या कंपनीमध्ये केलेली आहे असा याचा अर्थ होतो. त्याच्यानंतर येते टाटा कन्सल्टन्सी म्हणजे 13 रुपये 57 पैसे, म्हणजे जवळपास मी म्हणेल की तुमचे मॅक्सिमम पैसे जे आहेत ते इन्फोसिस किंवा टाटा यांसारख्या चांगल्या कंपन्यांमध्ये गुंतलेले आहेत. ओके, आणि त्याच्यानंतर शेअर म्हणजे पुढे जाऊन ग्रोथ होणंही गरजेचं आहे. त्यामुळे ह्या काही छोट्या छोट्या कंपन्या आहे, म्हणजे आपल्याला ह्या कंपन्या खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहेत. बिर्ला सॉफ्ट, ABB, Siemens, Zensar, Mastek, Tata communication. तर अशा जवळपास आपण जसं म्हटलं तर 38 कंपन्यांमध्ये वेगवेगळ्या प्रमाणात ही गुंतवणूक केली जाते. तर हा पूर्ण जो अभ्यास आहे की कोणत्या कंपनीमध्ये किती प्रमाणात गुंतवणूक करायची आणि कोणत्या कंपनीमधून कधी एक्झिट घ्यायची, कधी इन्व्हेस्टमेंट सुरू करायची आणि कधी एक्झिट करायची, हा देखील एक अभ्यासाचा खूप महत्त्वाचा विषय आहे. असं नाही की उद्या जाऊन मी फक्त इन्फोसिसचे शेअर्स घेतले तर त्यामध्ये मला खूप चांगले रिटर्न्स मिळतील, असं नाही होऊ शकत. तर ह्याचा अभ्यास करणं, ती जी वेळ आहे ती पाहणं हे फार महत्वाचं आहे. तर हा पूर्ण अभ्यास जो आहे तो आपल्या तर्फे मी म्हणेल की हा ह्या फंड मॅनेजर्सकडून केला जातो. म्हणजे पहा की एक गंमत मी तुम्हाला दाखवते याच्यामध्ये की हा फंड जो आहे तो 2015 साली लॉन्च झालेला आहे आणि त्याची आजची NAVची व्हॅल्यू जी आहे ती आहे 41 रुपये 20 पैसे. ओके, तर याच्यामध्ये तुम्ही जर गंमत पाहिलं तर 10 वर्षामध्ये तुमचे पैसे म्हणजे 10 रुपये ते 41 रुपये इथे म्हणजे 4 पट पैसे जे आहेत तुमचे काहीही नाही करत, तुम्हाला फक्त इथे गुंतवणूक करणं अपेक्षित आहे. 4 पट पैसे तुमचे इथे झालेले आहेत. तर याच्यामध्ये तुम्ही पहा की फक्त म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना त्याच्यामधली रिस्क समजून घेणं देखील महत्वाचं आहे. तर मी इथे मुद्दाम या टाटा डिजिटल फंडाचा चार्ट इथे ओपन केलेला आहे. तर तुम्ही इथे पाहिलं तर जसं मी म्हटलं की 2015 साली हा फंड लॉन्च केला होता. तर 2015 साली जेव्हा फंड लॉन्च झाला त्यावेळी याच्या NAVची व्हॅल्यू 10 रुपये होती. परंतु इन्व्हेस्ट करतानंतर इमिजिएटली आपण 10 रुपयाच्याच भाषेमध्ये बोलूया, खूप अवघड किंवा जास्तीत जास्त 1 लाख रुपयाच्या भाषेमध्ये बोलू शकतो. तर 10 रुपयाच्या भाषेमध्ये आपण जर बोललो तर इथे एखाद्याने 10 रुपये इन्व्हेस्ट केले असते तर जवळपास म्हणजे याच्यामध्ये हे अपडाऊन्स होत राहतात. जसं ह्या कंपन्यांची ग्रोथ जी आहे कमी किंवा जास्त होते त्याच पद्धतीने हा NAV जो आहे तो कमी किंवा जास्त होत राहतो. तर तुम्ही इथे जर पाहिलं तर जवळपास मी म्हणेल की 2 वर्ष ह्या फंडने कोणत्याही पद्धतीचे रिटर्न्स गुंतवणूकदारांना मिळवून दिले नव्हते. ओके, आणि त्याच्यानंतर शिवाय 2020 मध्ये जो कोरोनाचा जो डाऊनफॉल जो आला 16 मार्च 2020 मध्ये जी काही थोडीफार इथे ग्रोथ झाली होती, म्हणजे एक साधारणतः 5% ॲब्सोल्यूट व्हॅल्यूमध्ये साधारणतः 4 वर्षामध्ये ती देखील इथे या कोरोनामध्ये ती डाऊन आली. आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर फक्त ॲब्सोल्यूट ग्रोथ जी आहे ती म्हणजे 2% ही ॲब्सोल्यूट ग्रोथ आलेली आहे की 10 रुपयाची व्हॅल्यू जी आहे ती 11 रुपये 80 पैसे 79 पैसे इथे झालेली आहे. तर इथे खरी गंमत आहे की म्हणजे जवळपास 5 वर्षाच्या कालावधीमध्ये या म्युच्युअल फंडाने कोणतेही रिटर्न्स त्यांच्या इन्व्हेस्टर्सला मिळवून दिलेले नाहीत. तर अशाच परिस्थितीमध्ये इन्व्हेस्टर्स जे आहेत ते प्रचंड पॅनिक होतात आणि त्यांना असं वाटतं की मी RDFD मध्ये जर गुंतवणूक केली असती तर फार छान झालं असतं, मला खूप चांगले रिटर्न्स मिळाले असते. पण पुढे खरी गंमत ही पुढे आहे. इथे जर तुम्ही पाहिलं याच्यामध्ये तर हा जो फंड आहे याची जी NAV value जी आहे ती 2022 मध्ये 40 रुपये 68 पैसे, म्हणजे आज जी व्हॅल्युएशन आहे ते जवळपास 2022 मध्येच ही व्हॅल्युएशन त्या फंडला मिळालं होतं. आणि मागील जवळपास 3 वर्ष या फंडने काहीही परफॉर्म केलं नाहीये, कारण IT sector थोड्या हलाखीच्या परिस्थितीत जात आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर म्युच्युअल फंडमध्ये हे जे अपडाऊन्स येत राहतात ते म्हणजे यालाच मार्केट रिस्क असं म्हणतात असं मी म्हणेल. परंतु तरीही तुम्ही जर ॲब्सोल्यूटमध्ये पाहिलं तर म्युच्युअल फंडने, याच म्युच्युअल फंडने ज्याने काहीही 4 5 वर्ष काहीही परफॉर्म केले नाही, त्याने फक्त 2 वर्षात इन्व्हेस्टर्सला 4 पट रिटर्न्स मिळवून दिले. आणि परत आता पुढे पुढच्या 3 वर्षामध्ये त्याने काहीही रिटर्न्स मिळवून दिलेले नाहीयेत. आता नक्की याच्या पुढे काय होईल ते तुम्ही समजून घ्या. ओके, म्हणूनच की म्युच्युअल फंड्समध्ये मार्केट रिस्क जी म्हटली जाते ती हीच आहे. आणि जे ॲक्च्युली बिझनेस जे काही परफॉर्म करतात त्याचा इम्पॅक्ट या NAVच्या व्हॅल्यूमध्ये कुठे ना कुठेतरी येत राहतो आणि तेच ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून समजून घेणं तुम्ही फार महत्त्वाचं आहे. पेशन्स ठेवणं इथे प्रचंड महत्त्वाचं आहे. कारण पहा की इथे कोणीही जर 1 लाख रुपये गुंतवले असते 2015 साली आणि 2020 साली वैतागून ते काढले असते तर ते पूर्णतः त्यांना पश्चाताप झाला असता, कारण तेच पुढे फक्त 2 वर्षामध्ये हेच 1 लाख रुपये जे आहेत ते जवळपास 4 पटीने वाढले असते. परंतु म्हणूनच म्युच्युअल फंड्सच्या इन्व्हेस्टमेंट्स ह्या नेहमीच मार्केट रिस्कवर अवलंबून असतात. ही रिस्क आपण समजून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला योग्य पैसा योग्य ठिकाणी गुंतवला जाईल आणि आपल्या कष्टाच्या पैशाचे चांगले रिटर्न देखील आपण इथे मिळवू शकू. हे याच्यामधनं तुम्हाला समजलं असेल अशी मी आशा करते. तर आशा करते की दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल. माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा. धन्यवाद.